नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये गारपीट आणि अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना गारपीट आणि अवकाळी पाऊस आहे तर यांना झोडपलेला आहे. बळीराजा हवालदिल. कोणत्या जिल्ह्यांना तडाखा आहे तर या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. कोकण विदर्भासह उत्तर महाराष्ट्रात अवकाळी पावसाचा मोठा तडाखा बसल्याने याचे पाहायला मिळत आहे. राज्यभरात अवकाळी पावसामुळे शेती पिकाचं मोठं नुकसान झालंय. अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह गारपीट झालेली आहे. नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, नागपूर, वर्धा, धुळे, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस झाला असून नंदुरबार तालुक्यामधला गंगापूर परिसरात गारपिटीसह तुफान अवकाळी पाऊस झाला. अचानक झालेल्या वादळी पावसामुळे शेती पिकांसह चाऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. नंदुरबार तालुक्यामधल्या पश्चिम पट्ट्यामधील गंगापूर, ठाणेपाडा या परिसरात अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. नाशिकलाही अवकाळी पावसानं झोडपलं. शिंदेखेड, मारस मारसांगवी, शिलापूर भागात गारपीट झाली. नाशिकमध्ये झालेल्या अवकाळी पावसानं द्राक्ष बागांना मोठा फटका बसलाय. गारपीट झाल्यानं वर्षभर काम केलेल्या शेतकऱ्यांच्या तोंडावर निराशा आणण्याचं काम केलेलं आहे. तर याचबरोबर अहिल्यानगर शहरासह परिसरात अवकाळी पाऊस झाला. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे काही भागातील वीज पुरवठा देखील खंडित झालेला आहे. तर अशा प्रकारे काढणीला आलेलं रब्बी पीक जमीनदोस्त झालेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर गारपीट आणि अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं आहे.